Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे येथे पशुवैद्यकीय दवाखान्याच्या स्लॅबच्या कामाचा शुभारंभ. मिरज तालुक्यातील सलगरे येथे पशुवैद्यकीय दवाखाना उभारावा यासाठी तत्कालीन एंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या सदस्य व सांगली जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या जयश्रीताई पाटील यांच्या जिल्हा नियोजन व विकास परिषद फंडातून या दवाखान्यासाठी 45 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. हे काम सलगरे येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पाठीमागील बाजूस सुरू असून नुकतेच या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ जयश्रीताई पाटील, उपसरपंच रुपाली हारगे, ग्रामपंचायत सदस्या सौ अक्काताई अजेटराव, सौ अनुराधा एकुंडे, सदस्य तानाजीराव पाटील, रमेश चाळके, अरुण कांबळे, विजय पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष राजाराम अजेटराव गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी माळी, संतोष हिरेमठ, रमेश खरात, अंकुश एकुंडे, निशांत शिंगे, आनंदा घोदे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज सलगर गावामध्ये पशुवैद्यकीय जनावरांचा दवाखाना, या दवाखान्याच्या स्लॅबचा शुभारंभ आज सलगर गावचे आद्य नागरिक सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रुपालताई हरगे, सर्वच ग्रामपंचायतीचे सदस्य, सलगर गावामधील विविध संस्थेचे पदाधिकारी व ज्येष्ठ श्रेष्ठ गावामधील ग्रामस्थांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य सौ जयश्री पाटील यांच्या प्रयत्नातून हा दवाखाना या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की गावामधल्या ज्या काही संस्था असतील किंवा जे काही शासकीय इमारत असतील, ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वच सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण या ठिकाणी कामकाज करत आहोत. आहे. मला खास करून <clears throat> ह्या सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय सुरेशभाऊ खाडे साहेबांना मनापासून धन्यवाद आणि त्यांचा आभार मानावंसं वाटतं की ह्या ज्या काही सेवा सुविधा होत आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलेलं आहे. आणि म्हणून या भाऊंचं खरोखर सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर सलगर गाव म्हटलं की सीमाभागा लगतचं गाव म्हणून या सलगर गावाकडे बघितलं जातं. या सलगर गावचे सुपुत्र माजी आमदार कैलासवासी विठ्ठलदाजी पाटील यांच्यानंतर सीमा भागातल्या रस्त्यावरती एक रुपयाचं सुद्धा निधी खर्च पडलेला नाही, हे सुरेश भाऊंच्या ज्यावेळेस लक्षात आणून दिलं, सुरेश भाऊनं गेल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आणि आता होऊ घातलेल्या मुंबईमधल्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळं सलगर पांडेगाव, सलगर आरळाटी, सलगर मदभावी, सलगर बोमनाळ रस्ता हे सीमा भागातले सगळेच रस्ते पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये 5.5 कोटीचा निधी दिलेला आहे. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा अर्धा कोटीचा निधी देण्याचं काम या ठिकाणी सुरेश भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आदरणीय सांगली जिल्ह्याचे सुपुत्र सुरेशभाऊ खाडेसाहेब यांचं मनापासून सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. आणि या ठिकाणी गावामध्ये जी काही विधायक विकासात्मक कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सर्वच ग्रामस्थांच्या गावामधल्या गरतड वेगवेगळे जरी राजकीय गरतड पक्ष असले तर सर्वांनीच सहकार्य केल्यामुळं या ठिकाणी हा विकासाचा आलेख मिरज पूर्व भागामध्ये सलगरगाव म्हटलं की एक विकसनशील गाव म्हणून या सलगर गावाकडे बघितलं जातं. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे आणि म्हणून गावामधल्या सर्वच ग्रामस्थांचं या सलगरगावचा नागरिक या नात्यानं मनापासून आभार मानतो.